माझ्या प्रश्नामध्ये मी असा उल्लेख केला होता की राज्यातील <clears throat> महिला आणि मुलींची बेपत्ता होण्याची संख्या वाढते आणि त्या अनुषंगाने अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले होते. हे अंशतः खरं असं शासन या ठिकाणी मान्य करते आहे. या अनुषंगाने माझा उपप्रश्न असा आहे की राज्यात <clears throat> बेपत्ता महिला आणि मुलींची संख्या <clears throat> वाढ बेपत्ता होणाऱ्या <clears throat> महिलांची मुलींची वाढती संख्या लक्षात घेता राज्य सरकारने केंद्र सरकारच्या track the missing missing children पोर्टलच्या धर्तीवर ट्रॅक the missing woman या नावाचं विशेष पोर्टलच्या उभारणीसाठी प्रस्ताव तयार केलेला आहे का? सदर डिजिटल प्रणाली किती दिवसात कार्यान्वित होणार आहे? जर प्रस्ताव तयार केला असेल तर किती दिवसात कार्यान्वित होणार आहे? माझा दुसरा उपप्रश्न असा आहे की या संदर्भाने सन दोन हजार एकोणीस ते एकवीस या काळात राज्यातून बेपत्ता झालेल्या सुमारे एक लाख महिलांचा शोध घेण्यास घेण्याची मागणी करणारी जनहित याचिका दोन हजार चोवीसमध्ये दाखल करण्यात आली होती. बेपत्ता महिलांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी प्रभावी यंत्रणा उभारावी अशी या मागणी याचिकेमध्ये मागणी झालेली होती. त्या दृष्टीने काय प्रगती आहे, हा माझा उपप्रश्न आहे.